नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे मकर संक्रांतीच्या दिवशी. तर तो तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी. तर पुरण पुरणपोळी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पुरणपोळीसाठी मी एक पेला चण्याची डाळ घेतलेली आहे. ती चण्याची डाळ पहिल्यांदा मी गरम पाणी करायला ठेवलेलं, त्यानंतरच मी चण्याची डाळ घातली आहे, पाण्यामध्ये टाकलेली आहे. कारण की आपण थंड पाण्यामध्ये चण्याची डाळ कधीच टाकायची नाही, ती लवकर शिजत पण नाही. आणि त्यामध्ये नंतर मी थोडीशी हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा. आणि नंतर शिजत आली का हे सारखं बघायचं आपण. मग डाळ जरा शिजलेली, चांगली गिर्र शिजलेली पाहिजे. डाळ पूर्ण शिजल्यानंतर आपण जे येळवण्याची आमटी बनवणार आहे ना, त्याचं आपल्याला पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे सगळं. आणि नंतरच आपल्याला त्या डाळीमध्ये गूळ टाकायचं आहे. बघा, हे सगळं तुम्ही असं पाणी काढलं ना, पूर्ण पाणी काढून घ्यायचं, त्यामध्ये थोडं पण पाणी ठेवायचं नाही, कारण की आपल्याला त्यामध्ये नंतर गूळ टाकायचं आहे. आणि गॅसवर डाळ आणि गूळ सगळा एकत्र व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकायचे आणि चांगलं ते शिजून द्यायचे. म्हणजे गूळ पूर्णपणे एक म्हणजे घट्ट झाला पाहिजे, गूळ आणि डाळ आपली पूर्णपणे घट्ट झाला पाहिजे, असं पातळ नाही पाहिजे, नाही तर पुरणपोळी पूर्ण फुटून जाते आपली. आणि बघा, डाळ पूर्ण शिजली की नाही हे एक आधी बघायचं, डाळ पूर्ण शिजली आहे का, आणि त्यानंतरच आपण गूळ टाकायचा, कारण की गूळ टाकल्यानंतर पण डाळ लवकर शिजत नाही. बघा, असा तुम्हाला गूळ हा खिसून घ्यायचा आहे. खिसून घेतल्यानंतरच तुम्हाला गूळ त्यामध्ये तुमच्या अंदाजाने तुम्ही गूळ टाका. तुम्हाला किती गोड तुमच्या घरात कसं गोड खाणार ना त्या पद्धतीने तुम्ही गूळ त्यामध्ये टाकू शकता. बघा, असा खिसून नंतर मग गूळ आपल्याला त्या चण्याच्या डाळीमध्ये टाकायचं आहे. चण्याच्या डाळीमध्ये जेव्हा तुम्ही गूळ टाकणार ना त्यानंतरच आपल्याला वेलची पूड पण टाकायची. वेलची पूड टाकली की आपल्याला ते एकजीव झालं की पूर्ण शिजून द्यायचं व्यवस्थित. शिज आणि गूळ पूर्ण आपल्याला खिसून का घ्यायचं आहे माहिती आहे का, कारण की खिसून घेतला ना आपल्याला जास्त वेळ आपला डाळी डाळीसोबत शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. डाळ आणि गूळ हा व्यवस्थित शिजला जातो, आपला गॅसची पण बचत होते. त्यामुळे आपल्याला हे असं गूळ हा आपल्याला खिसून घ्या किंवा जसं तुम्हाला बारीक करता येईल तसं तुम्ही करून घ्यायचा. आणि बघा, तुम्हाला जसं जेवढं तुम्हाला गोड हवं आहे ना तेवढं तुम्ही गोड बनवू शकता. आणि नंतर मग पकडाय एका पकडणे पकडून व्यवस्थित आपल्याला हलवायचं आहे ते चांगलं, कारण की एकजीव ती पूर्ण झाली पाहिजे आणि जो घट्टपणा आला पाहिजे त्याला, पातळ नाही राहिली पाहिजे, नाहीतर पुरण चांगलं बनत नाही आणि आपली पुरणपोळी फुटते. त्यामुळे आपलं पुर मग पुरणपोळी फुटली की मग आपल्याला ते व्यवस्थित काय जमणार नाही. त्यामुळे जेवढं तुम्हाला घट्ट व्यवस्थित करता येईल ना तेवढं ते व्यवस्थित घट्ट करायचं. बघा, हे असं पाणी गुळाचं कसं पाणी सुटतं ना, ते पाणी पूर्ण आटलं गेलं पाहिजे, आटलं पाहिजे ते पूर्ण पाणी. आटल्यानंतरच तुम्हाला मग आपल्याला ते पूर्ण फेटायचं आहे, म्हणजे पूर्ण बारीक पूड करायची आहे त्याची.
बघा तुम्हाला हे असंच करायचं आहे, असं केली तरच तुमची पुरणपोळी खूप सुंदर होते. आणि बघा नंतर माझ्याकडे पुरण यंत्र आहे, त्या पुरण यंत्रावर मी असं मी दाब देत देत म्हणजे पुरणाचं पूर्ण पातळ असं आणि गरम असतानाच हे करायचं आहे तुम्हाला. थंड झाल्यानंतर हे काय लगेच होत नाही, खूप वेळ लागतो त्याला करायला. अशा पद्धतीने तुम्ही जेवढं असं बारीक करणार ना पटापट पटापट तर मग ते बारीक होऊन आपल्याला मऊ पूर्ण पुरण झालं पाहिजे. आपल्याला मऊ पूर्ण पुरण झालं ना तरच आपण त्याचा गोळा व्यवस्थित बनवू शकतो. अशा पद्धतीनेच तुम्ही करायचे आणि पेल्याच्या साहाय्यानेच करा, कारण की हाताला ते खूप भाजतं. पेल्याच्या साहाय्याने हळूहळू हळू असं करत जायचं, ते पूर्ण पूर्ण पुरण ना पूर्ण खालच्या साईडला आपल्याला तयार झालेलं दिसेल. बघा आता असं पप त्याच्यामध्ये कोणतीही अशी जाडसर असापणा नाही राहिला पाहिजे. जाडसरपणा जरी राहिला ना तरी पण आपली पुरणपोळी चांगली होत नाही आणि फुटल्यानंतर मग ती काय आपल्याला चांगली लागतच नाही. त्यामुळे जेवढं तुम्ही व्यवस्थित करणार ना तेवढं ते खूप छान होते पुरणपोळी. अशाच पद्धतीने तुम्ही करायचे, बघा तुमची पण पुरणपोळी खूप सुंदर होणार आहे. बघा ते पूर्ण जसं जर तुमची डाळ शिजलेली असेल ना तर तुम्हाला जास्त वेळ लागत नाही. असं आपल्याला पुरण यंत्र म्हणजे असं बारीक होण्यासाठी लगेच लगेच ते बारीक होऊन जातं. डाळ जर शिजलेली नसेल ना तर आपल्याला खूप वेळ लागतो करायला. बघा हे खालच्या साईडला असं पुरण पडलेलं आहे ना, हे पूर्ण बारीक झालेलं तुम्हाला पुरण दिसतंय ना, त्या पद्धतीनेच तुम्हाला करायचं आहे. हां, तर माझं हे पूर्ण आता माझं करून झालेलं आहे. तर बघा हे पूर्ण असं पीठ पिठासारखं झालेलं आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. असंच तुम्हाला पण करायचं आहे. नंतर मी आता वाटणाची तयारी तुम्हाला सांगते मी काय काय केले. तर मला येळवण्याची आमटी करायची आहे, त्यासाठी मी क त्यासाठी मी खोबरं घेतलं आहे, नंतर तमालपत्र घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, आलं घेतलं आहे, कोथिंबीर घेतलं आहे आणि पुदिना पण घेतला आहे. कारण पुदिन्यामुळे ना आमटीला खूप छान चव येते आणि कलर पण चांगला येतो. तर बघा हे पूर्ण मी वाटून घेतलं आहे. नंतर वाटून घेतल्याच्या नंतर मी तेलामध्ये मोहरी टाकली आहे, नंतर कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर हे सगळं जे मिश्रण मी वाटून घेतलेलं होतं ते मी तेलामध्ये टाकलं आहे. आणि तुम्हाला सांगते खोबरं ना पहिल्यांदा भाजून घ्यायचं, मी विसरले तुम्हाला सांगायला. खोबरं भाजून घेतल्यानंतरच मिक्सरला सगळं हे फिरवायचं आणि नंतर बघा पूर्ण तेल सुटेपर्यंत हे तुम्हाला चांगलं भाजायचं आहे, कारण की त्यामध्ये आपल्याला बाकी कोणते मसाले नाही टाकले तरी चालेल. आपला घरगुती आपला जो घरातला मसाला असतो ना तिखट, तो आपण टाकायचा आणि चांगलं हे परतून घ्यायचं. आणि नंतर मग आपली जी येळवणे येळवणं आपण काढलेलं आहे ना ते पाणी ते पाणी आपल्याला ह्यामध्ये ओतायचं आहे. आणि ह्याच्यासाठी ना गॅस ना बारीक ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर सगळं तुमचं करपून जाणार. बघा हे सगळं टाकल्याच्या नंतर ना एकदम बारीक गॅस ठेवायचा, बारीक गॅसमध्येच हे उकळून द्यायचं चांगलं, त्याला चांगला कट येतो. नंतर हे मीठ तुम्हाला चवीनुसार जसं हवं आहे तसं तुम्ही मीठ टाकू शकता. हे मीठ टाकल्याच्या नंतर आपण मग हे बारीक गॅस ठेवून हे पूर्ण त्याला कड येऊन द्यायचा.
येळवण्याच्या आमटीमध्ये ना जेवढं तुम्ही मसाला व्यवस्थित भाजणार ना तेवढं त्याला कट पण छान येतो. बघा हा कट किती छान आलेला आहे आणि खायला पण खूप छान लागते ही आमटी. म्हणजे तुम्ही दोन दिवस पण ही आमटी खाल्लात ना, म्हणजे शिळी झाल्यानंतर आमटी खूप खायला सुंदर लागते. बघा एकदा ही अशा पद्धतीने ट्राय करून तुम्हाला नक्की आवडेल ही आमटी केलेली. नंतर मी गुळवणी पण करणार आहे, कारण की गुळवणी जर असेल ना पोळीसोबत खायला तर पोळी पण खूप छान लागते. त्यामुळे मी एका टोपामध्ये गरम पाणी करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे आणि वेलची पूड टाकलेली आहे आणि हे पाणी उकळवायचं चांगलं, म्हणजे ही झाली आपली गुळवणी. म्हणजे त्याच्यासोबत खायलाही छान लागते म्हणून मी बनवली. कोणाला आवडते कोणाला आवडत पण नाही, कोणी दूध आणि पोळी पण खातं. नंतर बघा मी हे पीठ मळते, तर पिठा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ह्या वाटीने, तसंच ह्या वाटीनेच मी मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्येच मी थोडं मीठ टाकलेलं आहे आणि हळद टाकली. हळद का टाकली मी, का तर चांगला त्याला कलर येतो म्हणून मी हळद टाकलेली आहे. आणि हे पीठ ना घट्ट नाही मळायचं, असं सैलसर मळायचं, म्हणजे आपल्याला हुंडा घेताना जास्त त्रास होत नाही आणि पोळी पण चांगली लाटली जाते आणि मऊ खुसखुशीत होते. त्यामुळे असं तुम्ही केलं ना मऊ मऊ आणि म्हणजे असं जास्त पण पातळ नाही बनवायची आणि जास्त पण कडक नाही बनवायची, व्यवस्थित अशी तयार केली ना तर हुंडा पण चांगला घेता येतो. बघा हातामध्ये मी घेऊन बघितलं तर ही माझी कणिक ही व्यवस्थित मळली गेलेली आहे. नंतर आपल्याला असा हुंडा तयार करायचा आहे. हुंडा तयार केला की आपल्याला त्यामध्ये आपलं जे पुरण आहे पुरण ते पूर्ण आपल्याला त्या हुंड्यामध्ये असं टाकायचं आहे आणि नंतर हे पुरण असं हे कणिक आपल्याला पूर्णपणे झाकून घ्यायचे आणि नंतर मग आपल्याला त्याला पीठ लावायचे. पीठ लावून नंतर मग ती लाटायची. जास्त दाब नाही द्यायचा लाटताना, असं व्यवस्थित लाटायचं म्हणजे जेणेकरून आपली पोळी ही कुठून फुटणार नाही आणि स पूर्ण काठ हे पातळ झाले पाहिजेत, म्हणजे पोळी पण आपल्याला खायला चांगली लागते. काठ जर जाडसर असतील ना तर पोळी आपल्याला चांगली लागत नाही आणि जे पुरण आहे ना पूर्ण कडेपर्यंत व्यवस्थित लाटलं जातं. अशा पद्धतीने तुम्ही पुरणपोळी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि बघा ही पुरणपोळी ना आपण खाल्ल्यानंतर एकच्या ठिकाणी दोन पुरणपोळी आपल्याला खावीशी वाटते अशी जर आपण केली तर. आणि घरातल्या आपल्या सगळ्यांना खूप आवडते पुरणपोळी आणि आपण असं सण असेल तरच आपण पुरणपोळी बनवतो, नाहीतर आपल्याला असा एवढा वेळ पण नसतो हे सगळं असं बनवायला. पण त्यातून पण वेळ काढून हे असं बनवा आणि खा, नक्की तुम्हाला आवडेल. पुरणपोळीला तुम्ही तूप पण लावू शकता किंवा तेल पण लावू शकता, ज्याला जसं आवडतं तसं ते आवडीने बनवून खातं. तर मी ह्याला तेलच लावलेलं आहे, तूप काय लावलेलं नाही आहे मी. आणि बघा अशा पद्धतीने तुम्हाला ही बनवायची आहे. नंतर मी सेकंड पोळी पण बनवली, तर असं मी तेल लावलं आहे आणि पोळी अशी उलटायची. बघा ते पोळी पण खूप छान फुगते, त्याचे पदर पण चांगले सुटतात असे आणि ती खायला पण आपल्याला चांगली लागते ना. असं व्यवस्थित जर काठ पातळ केले ना तर आपल्याला जाडसर अशी लागत नाही आणि छान लागते पुरणपोळी खायला. अशी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडणार अशी तुम्ही जर पीठ पीठ त्याचं जर चांगलं व्यवस्थित मऊ मळलं आणि जर पुरण जर व्यवस्थित म्हणजे डाळ असते ना ती व्यवस्थित अशी सैलसर झाली पाहिजे, अशी कडक राहिली ना तर मग पोळी काही चांगली येत नाही. बघा ती किती छान फुगली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पण करायचं आहे आणि नक्की खायचं आहे. मी जसं बनवलं आहे तसं तुम्ही बनवून खाणार आहात. पुरणपोळी झाल्यानंतर मी कांदेभजी बनवले. कांदेभजी बनवल्यानंतर मी कु आपल्या ज्या पापड कुरवड्या असतात ना ते मी तळून घेतले, कारण की हे सगळं पुरणपोळीसोबत असेल ना तरच आपल्याला जेवणाचा आनंद व्यवस्थित घेता येतो. बघा नंतर मी जे आपल्याला मकर संक्रांतीचं जे सुगड पूजायचं असतं त्याची मी तयारी केली. तर सुगड पूजण्यासाठी मी पहिल्यांदा आपल्या गणपती बाप्पाला हळदी कुंकू लावून औक्षण करून घेतलं. नंतर मग मी आपल्या सुगड अशा पद्धतीने सगळं मी पूजलेलं तुम्हाला दाखवते. आणि नंतर मी नैवेद्य सगळा हा दाखवला आणि मी नंतर नैवेद्य सगळीकडे हा दाखवला, जेवण बनवलेला सगळं. आणि नंतर तुम्ही कशी मकर संक्रांतीचं जेवण बनवलं ते तुम्ही मला नक्की सांगा आणि मी पुरणपोळी कशी बनवले हे पण मला तुम्ही सांगा. तुम्हाला आवडला तर व्हिडिओ माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी अशा पद्धतीने आमच्या घरातली सुगड पुजलेली आहे, तर तुम्ही कशी पुजले हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा. हे जेवण मी बनवलेलं आहे, तुम्हाला आवडलं का तुम्ही नक्की सांगा. Thank you.